खूप धन्यवाद. की मित्रांनो, फक्त विषय म्हणजे असा की त्यांचं नाव आहे उत्तम केळकर म्हणून. हे बघा, त्यांचं नाव आहे उत्तम केरकर. तर मित्रांनो, हे साऊथ आफ्रिकेला जॉब करतात. तर काल तो वाजले होते 3 रात्रीची आणि ते झोपले होते, पण त्यासुद्धा ते व्हिडिओ पाहत होते आणि कमेंटसुद्धा करत होते. आणि आपल्याकडे वाजले होते 6:30. नमस्कार मंडळी, तर आता व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही पहिला आता हा व्हिडिओ एकदा पाहून घ्या. माझ्यासोबत माझी बरीच मंडळी आहेत, लक्षात ठेव, मला जर छळशील ना,
विचारा कोणासोबत आहे, तुमच्यासोबत की माझ्यासोबत आहे?
आज सांगतील ते आता. पुरुष मंडळी जिंदाबाद, पुरुष मंडळी जिंदाबाद.
महिला मंडळ जिंदाबाद.
तर मित्रांनो, विषय फक्त एवढाच आहे, छोटासा विषय आहे की जर मुलांनी काही चांगलं केलं तर ती मुलं तिच्या मम्मीसारखी, आणि जर मुलांनी जर काही वाईट केलं तर मुलं पप्पांसारखी. तर असा विषय होता तो मित्र, बरोबर ना वर्षा?
हम्म.
तर अशाच विषयासाठी फक्त आमचा फक्त एक बोलता बोलता एक व्हिडिओ झाला की जर तुला ज्याला जास्त पाठिंबा भेटेल तोच खरा, तोच योग्य.
तर मी हारली आहे.
बोल बोल अजून बोल काहीतरी.
समजू शकते, लेडीचा प्रॉब्लेम आहे, संडे आहे, जेवणाची गडबड असते, पाहुण्यांची गडबड असते, मुलांची गडबड असते. तर जाऊन द्या, हारली मी.
परी पाठीमागे नाचताय मित्रांनो. तर किती मतांनी, किती कमेंटनी हारलीस तू असं सांगू शकतेस का?
20 पडलेत मला. तुम्हाला वाटतं 30 काहीतरी पडलेत.
मला 34 कमेंट पडलेत मित्रांनो.
हम्म.
यूट्यूबवरती आपले 2 कमेंट आहेत आणि 32 कमेंट फेसबुकच्या पेजवरती आहेत.
हां ते. हम्म.
तर खूप मस्त कमेंट पडलेत माझ्याबद्दल. पण सर्वांनी बहुतेक कमेंट परीसाठी पण केली आहेत की आम्ही परीच्या बाजूने आहे.
हा हा.
परीच मस्तीखोर आमच्या घरामध्ये, मला माहिती नसेल.
त्याचे तुम्ही डॉक्टर.
<laughs> तर परीच मस्तीखोर आमच्या घरामध्ये मित्रांनो, आणि तुम्ही परीचा पाठिंबा देताय. तर बऱ्याच लोकांनी आम्ही सर्वांसोबत आहे, कुटुंबासोबत आहे, फॅमिलीसोबत आहे, आम्ही दोघांसोबत आहे.
तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
तर काही काही लोक असं की म्हणजे बोलून टपरी मारत होते मला की दादा सॉरी, आम्ही वहिनीसोबत आहे म्हणून.
तर त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, दादाला सोडून वहिनीची बाजू घेतल्याबद्दल.
<laughs> आणि अरे वा, हे माझे मित्र पण चांगले चांगले मित्र पण ते लोक पण कमेंटमध्ये वहिनी का ना, म्हणजे आम्ही हारायचं.
हम्म.
तर चला असून द्या, मजा मस्ती चालत राहणार. आम्ही असं काही सिरियस नव्हतो आणि आम्हाला आपसामध्ये तर काही चॅलेंज करायचे नाही आहेत की आपल्या माणसासोबत आपल्याला हारायचं आणि जिंकायचं अशाला काही भेटत नाही आहे.
हम्म. असंच हसी मजाक.
एक आपलं बोलता बोलता व्हिडिओ झाला म्हणून, पण त्याच्यामध्ये असं मला वाटलं नव्हतं की माझ्या बाजूने कोणती मला एवढे सपोर्ट करेल म्हणून. तर त्यातल्या त्यात एक अजून एक आहेत आपल्यासोबत की त्यांनासुद्धा त्यांच्याबद्दल खूप धन्यवाद. की मित्रांनो, फक्त विषय म्हणजे असा की त्यांचं नाव आहे उत्तम केळकर म्हणून. हे बघा, त्यांचं नाव आहे उत्तम केरकर. तर मित्रांनो, हे साऊथ आफ्रिकेला जॉब करतात. तर काल तो वाजले होते 3 रात्रीची आणि ते झोपले होते, पण त्यासुद्धा ते व्हिडिओ पाहत होते आणि कमेंटसुद्धा करत होते. आणि आपल्याकडे वाजले होते 6:30, बरोबर ना, सायंकाळ.
हो.
तर सायंकाळी आपण इथे होतो, पण ते 3 वाजता उठून त्या व्हिडिओला कमेंट करत होते आणि बरेच कमेंट केले आहेत. तर त्यांचेसुद्धा खूप धन्यवाद. आणि ही बघा, काल परी झोपली होती, आता परी जागी आहे, डॉक्टर परी. काय परी, thank you पण.
Thank you.
Thank you.
तर परीसाठी सुद्धा त्यांनी खूप कमेंट केल्या, चांगल्या कमेंट केल्या होत्या.
कमेंट केल्याबद्दल thank you.
हा.
अरे बाबा, तर बरं आहे. चला आता मित्रांनो, धन्यवाद. आणि उत्तम केरकर साहेब, तुमच्यासाठी सुद्धा धन्यवाद की एवढ्या लांबना तुम्ही आमच्यासाठी वेळ काढत होतात.
आणि एवढ्या रात्रीची व्हिडिओ बघवतात मेन.
हां, म्हणजे असं कधी मनात नाही, ध्यानात नाही, पण अशा गोष्टी घडतात आपल्यासोबत. तर खूप बरं वाटलं. तर चला मित्रांनो, असंच प्रेम राहून द्या. तर भेटू एकदा पुन्हा एक पुढे कुठल्या तरी एक नवीन व्हिडिओमध्ये.
होय, पुढचा चॅलेंज काहीतरी.
तर नक्कीच आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला फॉलो करा,
लाईक करा
लाईक करा आणि शेअर करा
आणि यूट्यूबला पण जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा, तिथं पण सपोर्ट करा आम्हाला.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका युट्यूबला तर.
आणि बेल आयकॉनला ऑल करा.
<laughs>
चला मित्रांनो, यांच्या अपेक्षा भरपूर आहे, तर वाढत होती आता, त्याबद्दल आपण हा व्हिडिओ त्याच्या आधी बंद करू. चला बाय. आणि मला जिंकवल्याबद्दल धन्यवाद, आपल्या सर्वांचा धन्यवाद.
बाय.
पुरुष मंडळी जिंदाबाद, महिला मंडळ जिंदाबाद. हारले ना मित्रांनो, हारले म्हणून काय बोलत नाहीये. <laughs> बाय.